मंडळी नमस्कार. काल बिहार विधानसभेचे निकाल जाहीर झाले. या निकालांमध्ये भारतीय जनता पक्ष सिंगल लार्जेस्ट पार्टी झाला आणि त्याचबरोबरीनं NDAला प्रचंड मोठं बहुमत मिळालं. या बहुमताचं विश्लेषण अनेक जणांनी केलं आणि पुढचे अनेक दिवस करतही राहतील. पण त्याचबरोबरीनं एक अत्यंत महत्त्वाचा मुद्दा म्हणजे या विजयानंतर दिल्ली येथील भारतीय जनता पक्षाच्या राष्ट्रीय कार्यालयामध्ये पंतप्रधान Narendra Modi यांनी कार्यकर्त्यांना संबोधित केलं आणि ते संबोधित करताना गेल्या 11 वर्षात केली नाही इतकी कडाडून टीका त्यांनी कॉंग्रेसवरती केली. भविष्यकालीन राजकारणाचा वेध घ्यायचा असेल तर पंतप्रधानांच्या या संबोधनाचं विश्लेषण करणं अत्यंत गरजेचं आहे. पंतप्रधान Narendra Modi यांनी जी टीका कॉंग्रेसवरती केली ती 4-5 मुद्द्यांच्या आधारे आपण समजून घेऊ. मुद्दा क्रमांक 1, कॉंग्रेसचा हरवलेला जनाधार. मुद्दा क्रमांक 2, कॉंग्रेसचं निगेटिव्ह पॉलिटिक्स. मुद्दा क्रमांक 3, MMC म्हणजेच मुस्लिम लीगी माओवादी काँग्रेस. मुद्दा क्रमांक 4, काँग्रेस फुटीच्या उंबरठ्यावर. आणि मुद्दा क्रमांक 5, सनम हम तो डुबेंगे लेकिन आपको भी लेकर डुबेंगे ही काँग्रेसची आणि त्यांच्या मित्रपक्षांची असलेली परिस्थिती. या 5 मुद्द्यांच्या आधारे आपण पंतप्रधानांचं हे विश्लेषण आणि त्यांनी केलेली कॉंग्रेसवरची टीका समजून घेणार आहोत. मित्रांनो, बिहारचे निकाल काल जाहीर झाले. या निकालांमध्ये अनेक मुद्दे होते. मग त्या मुद्द्यांचा जर आपण विचार केला तर त्याच्यामध्ये सगळ्यात मोठा फॅक्टर होता MY. आता हा सकारात्मक आणि नकारात्मक अशा दोन्ही बाजूंनी हा फॅक्टर बघता येईल. काँग्रेस आणि तेजस्वी यादव यांच्या दृष्टीने MY काय तर मुस्लिम आणि यादव, तर NDAच्या दृष्टीने MY म्हणजे काय तर त्याच्यामध्ये महिला आणि यूथ, या दोन्हींमध्ये महिला आणि यूथ हे अत्यंत परिणामकारक राहिलेत असं निश्चितपणानं मानता येईल. त्याचप्रमाणे DBT direct benefit transfer हा मुद्दा देखील या निवडणुकीमध्ये महत्त्वाचा होता. जंगलराज, कट्टाराज या विषयावरती ही निवडणूक झाली. त्याचबरोबरीनं वंशवाद आणि विकासवाद हाही मुद्दा या निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणात चर्चेला गेला. या सगळ्या मुद्द्यांच्या आधारावरती ही निवडणूक झाली. या निवडणुकीमध्ये NDAला प्रचंड बहुमत मिळालं. पण आपण दुसऱ्या एका विषयाचा विचार, तो म्हणजे पंतप्रधान Narendra Modi यांनी जे संबोधन केलं आणि त्या संबोधनामध्ये त्यांनी कॉंग्रेसवरती जी कडाडून टीका केली, आपल्या शुद्ध मराठी भाषेत जर त्यांच्या टीकेबद्दल आपल्याला बोलायचं असेल तर त्यांनी टीका करताना कॉंग्रेसची अक्षरशः पिसं काढली. आता हे टीका करताना पंतप्रधान नेमके काय म्हणाले ते जर आपण समजून घेऊ.
पंतप्रधान Narendra Modi कॉंग्रेसवरती टीका करताना असं म्हणाले की कॉंग्रेसचा जनाधार हरवलाय आणि ते पटवून देण्यासाठी त्यांनी 3 उदाहरणं दिली. आता ती 3 उदाहरणं कुठली, तर ते असं म्हणाले की देशाच्या अनेक मोठ्या राज्यांमध्ये कॉंग्रेस अनेक दशकं सत्तेवरती नाही. मग त्याचं उदाहरण देताना त्यांनी पहिल्यांदाच बिहारचं उदाहरण दिलं आणि ते असं म्हणले की बिहारमध्ये 35 वर्ष कॉंग्रेस सत्तेवरती नाही. त्यानंतर ते आले गुजरातवरती. गुजरातमध्ये जवळजवळ 30 वर्ष म्हणजे 3 दशकं कॉंग्रेस सत्तेवरती नाही. UP जे देशातलं सगळ्यात मोठं राज्य आहे, जिथे लोकसभेच्या 80 जागा निवडून येतात आणि असं म्हणलं जातं की दिल्लीच्या सिंहासनापर्यंत पोचायचं असेल तर UP जिंकावी लागते. त्या UPमध्ये गेली 4 दशकं म्हणजे जवळजवळ 40 वर्ष कॉंग्रेस सत्तेवरती नाही. आता इथून पुढं ज्या निवडणुका आहेत त्या निवडणुका आहेत पश्चिम बंगालच्या आणि त्या पश्चिम बंगालमध्ये तर तब्बल 5 दशकं म्हणजे 50 वर्ष कॉंग्रेस सत्तेवरती नाही. आता याच्याच पुढच्या उदाहरणामध्ये ते असं म्हणाले की गेल्या 3 निवडणुका, लोकसभेच्या 3 निवडणुका म्हणजे 2014, 2019 आणि 2024 या 3 निवडणुकांमध्ये कॉंग्रेसला 100 गाठता आलेली नाही. म्हणजे 3 आकडी खासदार या 3 सलग निवडणुकांमध्ये कॉंग्रेसचे निवडून आलेले नाही. त्याचं पुढचं अत्यंत मजेशीर उदाहरण त्यांनी दिलं आणि ते असं म्हणले की गेल्या 3 निवडणुकांमध्ये मागच्या म्हणजे या गेलेल्या 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये कॉंग्रेसचा परफॉर्मन्स हा चांगला होता, म्हणजे त्यांच्या 99 जागा निवडून आल्या. मग भाजपच्या विरोधकांना असं वाटलं की आता इथून पुढे कॉंग्रेस मोठा होईल, कॉंग्रेस ग्रो करेल. पण पंतप्रधानांनी जी आकडेवारी सांगितली आणि ती हसत हसत सांगितली, ते असं म्हणाले की 2024च्या लोकसभा निवडणुकांनंतर देशामध्ये 6 राज्यांमध्ये विधानसभा निवडणुका झाल्या आणि या 6 विधानसभा निवडणुकांमध्ये मिळून कॉंग्रेसला 100 आमदार निवडून आणता आलेले नाहीत. म्हणजे भारतीय जनता पक्षाचे बिहार निवडणुकीमध्ये जे 89-90 आमदार निवडून आले तेवढे सुद्धा आमदार कॉंग्रेसला या 6 राज्यांमध्ये म्हणजे 6 विधानसभा निवडणुकीत मिळून देखील निवडून आणता आलेले नाही. आणि म्हणूनसाठी ते असं म्हणाले की कॉंग्रेसचा जनाधार हा पूर्णपणे हरवलेला आहे. याच्या पुढच्या मुद्द्यामध्ये माननीय पंतप्रधान असं म्हणाले की या सगळ्या ह्याच्यामध्ये कॉंग्रेस जे आहे ते निगेटिव्ह पॉलिटिक्स करते. आणि निगेटिव्ह पॉलिटिक्स कशा पद्धतीनं, तर कधी कधी ते म्हणतात चौकीदार चोर है, मग कधी ते संसदेत येतात आणि नुसताच गोंधळ घालतात, कधी ते ईडीवरती टीका करतात, कधी इलेक्शन कमिशनवरती टीका करतात, कधी म्हणतात EVM hack झाले, कधी म्हणतात वोट चोरी झाली आहे. त्यांच्या पराभवाचं ठिकरं ते नेहमीच या संस्थात्मक ढाच्यावरती टाकून स्वतःला सेफ साईड ठेवायचा प्रयत्न करतात.
मित्रांनो, हे संस्थात्मक ढाच्यावरती टीका करणं काँग्रेसचं हे मूर्खाच्या नंदनवनात वावरण्यासारखं आहे. स्वतः आपल्या पराभवाचं आत्मचिंतन काँग्रेस करत नाही आणि ते न करता कुठेतरी कारणं शोधायची आणि नकारात्मक राजकारण करायचं असंच एकूण काँग्रेसचं धोरण आज तागायत राहिलेलं आहे. काँग्रेसवरती टीका करताना यामध्ये पुढे पंतप्रधान Narendra Modi असं म्हणतात की काँग्रेस आता MMC झालेली आहे. म्हणजे काय? मुस्लिम लीगी माओवादी काँग्रेस. माननीय पंतप्रधानांना कदाचित असं सूचित करायचं आहे की काँग्रेसला आता राष्ट्राभिमानी हिंदू आपल्याला मतं देतील असा विश्वासच राहिलेला नाहीये आणि म्हणूनसाठी त्यांची जी वोट बँक आहे अर्थात मुसलमान, या मुसलमानांना खुश करणं, त्यांचं तुष्टीकरण करणं, त्यांचं लांगुल चालन करणं याच्यातच काँग्रेस धन्यता मानते. त्याचबरोबरीनं माओवादी असतील, नक्सलिस्ट असतील यांना सोबत घेऊन काँग्रेस आज नकारात्मक राजकारण करतीये. म्हणूनच पंतप्रधान असं म्हणले की काँग्रेसची MMC झालेली आहे. आता या सगळ्यामध्ये त्यांनी काँग्रेसवरती एक मोठा आरोप केला आणि ते असं म्हणले की शत्रू राष्ट्रांचा एजेंडा काँग्रेस नेहमी पुढे सरकवते. आता ह्याची उदाहरणं भूतकाळामध्ये आपल्याला दिसली आहेत का? तर निश्चितपणानं दिसली आहेत. पुलवामावरती जो हल्ला झाला त्या हल्ल्यामध्ये पाकिस्तानचा हात नसून अंतर्गत राजकारणाचाच हा एक भाग आहे असं काँग्रेस म्हणली आणि त्याचा आंतरराष्ट्रीय स्तरावरती पाकिस्तानला फायदा झाला. त्या हल्ल्यानंतर भारतीय सैन्य दलांनी सर्जिकल स्ट्राईक केली, एअर स्ट्राईक केली, तर त्याचे सुद्धा पुरावे मागण्याचं पाप काँग्रेसने केलं. काँग्रेसची अशी देशाविरोधी अजेंडा राबवायची खोड आहे ती अनेक प्रसंगातून सांगता येईल, पण आपल्याला व्हिडिओच्या वेळेच्या मर्यादा आहेत म्हणून आपण फार त्या गोष्टींकडे आत्ता जात नाही आहोत. मित्रांनो, या पुढे जाताना पंतप्रधान असं म्हणले की काँग्रेस फुटीच्या उंबरठ्यावरती आहे. म्हणजे काय? तर मला एक उदाहरण आठवतं. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते गुलाम नबी आझाद यांनी एका आघाडीच्या वृत्तवाहिनीला एक इंटरव्ह्यू दिला आणि त्या इंटरव्ह्यूमध्ये ते असं म्हणले की Rahul Gandhi बद्दल आम्हाला प्रचंड ममत्व आहे. आमचे नेते राजीव गांधी, सोनिया गांधी यांचे ते चिरंजीव आहेत, पण त्यांना जी गोष्ट जमत नाही ते ते वारंवार का करतायत? म्हणजे थोडक्यात सांगायचं तर त्यांना राजकारण जमत नाहीये तरीसुद्धा ते का करतायत? त्यांनी घरी बसावं आणि दुसऱ्या कुणाला तरी हे राजकारण करण्याची संधी द्यावी म्हणजे काँग्रेस पुढे जाईल. आता गुलाम नबी आझाद हे काही संघी नाही आहेत, भाजपाही नाही आहेत, ते काँग्रेसीच आहेत आणि जुने नेते आहेत, तरीसुद्धा त्यांनी Rahul Gandhi ना जो घरचा आहेर दिलाय, अशा अनेक लोकांची संख्या काँग्रेसमध्येच आहे की जे राष्ट्राभिमानी आहेत, ज्यांना काँग्रेसचं निगेटिव्ह पॉलिटिक्स आवडत नाही.
ते सगळेजण कुठेतरी एका बाजूला होतील आणि काँग्रेसची दोन शकलं होतील, हे पंतप्रधान Narendra Modi सूचित करतायत. आता हे आकड्यांच्या आधारे पटवून द्यायचं असेल तर Rahul Gandhi राजकारणात सक्रिय झाल्यापासून आजपर्यंत 95 निवडणुका, 95, तुम्ही एकदम योग्य ऐकताय, 95 निवडणुकांमध्ये Rahul Gandhi ंच्या नेतृत्वात काँग्रेस पक्ष हरलाय. थोड्या दिवसामध्ये कदाचित सेंचुरी Rahul Gandhi करतील. आता असा सेनापती एखाद्या पक्षाचा असेल तर त्याचा केडर, त्याच्यासोबतचे असलेले नेते किती दिवस त्याच्याबरोबर राहतील? आणि त्यामुळेच पंतप्रधान Narendra Modi असं म्हणलेत की काँग्रेसमध्ये आता फूट पडेल, काँग्रेसची दोन शकलं होतील. आता यातल्या शेवटच्या पाचव्या मुद्द्यावरती येऊ आणि तो मुद्दा असा आहे की सनम हम तो डुबेंगे लेकिन आपको लेकर डुबेंगे. म्हणजे काँग्रेसच्या मित्रपक्षांची परिस्थिती अशी आहे. आपण एका उदाहरणातनं ते समजून घेऊ. 2019 साली शिवसेना भारतीय जनता पक्षाबरोबर लढली आणि त्यांच्या चांगल्या सीट्स निवडून आल्या. पण शिवसेना म्हणजेच उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना ही काँग्रेस राष्ट्रवादीबरोबर गेली आणि सत्तेत सामील झाली. 2.5 वर्षानंतर एकनाथ शिंदे बाहेर पडले आणि ते सरकार कोलमडलं आणि नंतर 2024च्या निवडणुकांमध्ये महाविकास आघाडी म्हणून उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना, शरद पवारांची राष्ट्रवादी आणि काँग्रेस एकत्र लढले. याच्यामध्ये शरद पवारांची राष्ट्रवादी आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंची यांचा सुफळा साफ झाला. आज तीच परिस्थिती बिहारमध्ये तेजस्वी यादवांची झालेली आहे आणि त्याच्यामुळेच पंतप्रधान असं म्हणले, काँग्रेस आपल्या निगेटिव्ह पॉलिटिक्समुळे त्यांच्याबरोबर असलेल्या मित्रपक्षांना सुद्धा गाळात घालतंय. पंतप्रधान इतकंच बोलून थांबले नाही तर ते असं म्हणले की काँग्रेस ही आता ॲसेट राहिलेली नसून लायबिलिटी झालेली आहे. ठिकठिकाणी जे काही स्थानिक पार्ट्या आहेत, ठिकठिकाणी जे काही त्यांचे सहकारी पक्ष उरले आहेत, त्यांचा जो काही वोट बेस आहे त्या वोट बेसवरती स्वतःचा अजेंडा राबवून सत्तेमध्ये येण्याचा प्रयत्न करते. पंतप्रधान Narendra Modi जेव्हा म्हणतात की काँग्रेस पक्ष हा फुटीच्या उंबरठ्यावरती आहे, तेव्हा ही भविष्यातल्या राजकारणाचे सूचक संकेत आहेत. आता हे संकेत काँग्रेसला कळतील का? त्यांच्या धुरळ्यांना ह्याच्यावरती विचार करायची संधी Rahul Gandhi देतील का? हे आपल्याला पाहणं औत्सुक्याचं आहे. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला आवर्जून कमेंट करून सांगा. आपण हा व्हिडिओ जर यूट्यूबवरती पाहत असाल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ जर फेसबुकवरती पाहत असाल तर आपल्या पेजला लाईक करा, शेअर करा आणि फॉलो करा. धन्यवाद.